मंडळी, गाडी स्टॉप झालेली आहे कट्ट्यावरती बाजारात आणि आज मला वाटतं बाजार आहे, कारण सगळीकडे लोक वगैरे दिसत आहेत, गर्दी वगैरे. आणि आई काहीतरी घ्यायला गेलेली, तो पाठीमागणं येते चालत बघा. काय आणून गेलं. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, आज आपण चाललोय आंगणेवाडीला करेक्ट, कारण जत्रेच्या टाईमला तर जायला मिळालं नाही, कारण मॅचेस होते आणि त्याच्यानंतरच आम्ही लगेच जाणार होतो, म्हणजे दोन तीन दिवसातच सुट्टीच्या दिवशी. पण विषय असा झाला की आम्हाला अडचण होती, त्याच्यामुळे जाता आलं नव्हतं. भराडी देवीची ओटी भरायची राहिलेली आईची आणि फायनली आज आपण जाऊ शकतो, कारण आम्हाला जी अडचण होती ती संपली आहे आता. सो आता आम्ही निघणार आहोत आणि सकाळची वेळ आहे, सो जाऊया पटापट. चला, मी तर रेडी नाही झालो आहे, आई तयारी करते. आईचं झालं की आपण लगेच तयारी करूया आणि प्रवास करूया. मजा येणार आहे. आई आणि मी दोघंच जण जातोय आणि रिक्षा आहे. सो बघूया कसा होणार आहे ब्लॉग, तर शेवटपर्यंत बघा. मंडळी, आईची तर तयारी झाली. हे बघा, आई अशा प्रकारे रेडी झाली आणि आईची नवीन साडी.
चला फिरा.
चला फिराक.
खंय जातो?
<laughs> आईक माहिती नाही मी ब्लॉग चालू केलाय तो. मंडळी, जाऊया. गजरो बिजरो आज
पप्पा आणल्यानंतर
पप्पा आज असत पण येणार नाही, पप्पांची तब्येत बरी नाही हा, त्याच्यामुळे सर्दी.
सर्दी खूप झाला.
जाऊया जाऊया.
पप्पा दोन दिवस आरामच करता. चला चल.
म्हणजे टाइम एवढं झाला आहे बघा, करेक्ट अकरा वाजलेत. चला मंडळी, आपण कुडामध्ये तर येऊन पोहोचलो आणि इल्यानंतर आई ओटी भरूची होती आणि त्याच्यासाठी घेऊची होती साडी, तर त्याच्यामुळे या दुकानात दिलो. दुकानाचं नाव तर आता माझ्या लक्षात नाही, पण आईन साडी वगैरे बघितल्यान आणि आई हवी होती ती साडी सिलेक्ट केल्यान आणि आईचं लक्ष अडतडे जाय होतो, कारण वेगवेगळ्या प्रकारचे आणि मस्त मस्त साडी पण होते, कारण आईक साडी भरपूर आवडतात. साडी घेऊन झाल्यानंतर मंडळी आपण करेक्ट इलो आपल्या एस टी स्टँडच्या समोर असलेल्या या बेकरीमध्ये आणि आमका पेढे घेऊचे होते देवीसाठी, तर पेढे पण आईन घेतल्यान आणि कॅडबरीसुद्धा घेतल्यान माझ्यासाठी. त्याच्यानंतर आमका ओरोसमध्ये जाऊन सी एन जी पण भरूचो होतो आणि सी एन जी पहिलं तर मशीन खराब झालेली, पण त्याच्यानंतर आमका सी एन जी तर भेटलो आणि सी एन जी भरून झाल्यानंतर आम्ही पकडलो ओरोस टू कट्टा, म्हणजे कट्टा मार्गे आंगणेवाडीक जाणारो रस्तो आणि येऊन पोचलो या बाजारात. तर ह्यो कुठचो बाजार हा कमेंट करून नक्की सांगा. गर्दी वगैरे तर दिसा होती, थोडा थोडा ट्रॅफिक पण होता, त्याच्यामुळेच माका कळला की आज बाजार असा, नाहीतर माका तर माहिती नाही होता की आज बाजार असा.
मंडळी गाडी स्टॉप झालेली आहे कट्ट्यावरती बाजारात. आणि आज मला वाटतं बाजार आहे, कारण सगळीकडे लोक वगैरे दिसत आहेत, गर्दी वगैरे. आणि आई काहीतरी घ्यायला गेलेली, तो पाठीमागणं येते चालत बघा. काय आणून गेलं
गजर आणि मंचुरियन आणले.
खाऊ आणि गजरो गजरो मिळाक नाही होता आमका येताना वाटेत.
हे मस्त वीस रुपये आबोलीचा.
चला निघूया, वेळ नको काढूया. बऱ्याच वेळानंतर मंडळी आपण पोहोचलोय मंदिराकडे. लास्ट टाइम पण या काकींना भेटून गेलोय मी.
हा चला.
जाऊया आतमध्ये, एंटर करूया. या साईडला अजून मंडप वगैरे बऱ्यापैकी आहे, काढतायत, काम वगैरे चालू आहेत. क्लास. मंडळी आपलं दर्शन तर घेऊन झालेलं आहे आणि आई आली बाहेरच्या साईडला. तो आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नाही, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. जत्रेच्या वेळी तर यायला मिळालं नाही, पण बघून कळते लगभग कशी होती, एकदम जबरदस्त. बऱ्याच जणांचे ब्लॉग पण बघितलेत. कसं वाटतं?
गर्दी भरपूर होते मस्त.
लास्ट टाइम आलेलो तेव्हा आम्ही दुकान वगैरे फिरलोत बऱ्यापैकी, कारण दोन तीन दिवस जत्रेचं वातावरण होतं आणि चालू होतं सगळं.
तेव्हा मी दुसऱ्याच दिवशी.
पण आता सगळं हे झालंय.
चला
<laughs> वाटते भारी. अजून थोडा थोडा काम बाकी आहे म्हणजे काढायचा.
श्रावणी रसवंती गृह.
मंडळी आमचा फिरून तर झाला, पाय वगैरे पडून झालेले आहे आणि इकडे आपलेच पालव भेटलेले आहेत आम्हाला. आणि इथे मस्त आम्ही बघा श्रावणी रसवंती गृह उसाचा रस प्यायलोय, एकदम जबरदस्त. काय
हा, आणि आमचेच पालव भेटले तर त्याच्यापेक्षा अजून चांगला.
हा, त्याच्यामुळे अजून आनंद एकदम भारी. नेक्स्ट टाइम आलो की परत नक्कीच भेटून जाणार.
नक्की
परत एकदा आपण रिक्षामध्ये घरी जायचा टाइम झालेला आहे आपला, फिरून वगैरे झाला. आणि थांबलेलो अशासाठी आईने मंचुरियन घेतलेले, ते जरासे खाऊन वगैरे झालेले आहेत.
मंचुरियन खाऊ. आता घरात जाऊया.
आता घरात जाऊया. किती वाजले?
किती वाजले? एक दीड वाजलं.
दीड वाजलो, दीड वाजले. अजूनही भाविक येतात भरपूर, बघितलात तर गर्दी असाय बघा त्या साईडला बरीच लोक असत.
आणि अजूनही गर्दी आहे. काय मग वर्षाच्या बारा महिन्यात लोक येतात पाया पडा.
जाऊया, चला मंडळी.
हम्म चल जाऊया.
पोहोचलो मंडळी घराकडे. तीव्र उन्हात गाडी चालवून चालवून हैराण जाऊक झाला. आई आधी कपडे उचलता. म्हणत्या काय घरात पप्पा असत
घरात कोण?
दार उघडा. हो पप्पा,
पाहुणे इले.
पाहुणे कमिंग. झोपला नाही, आराम करतात. आई ग. अशा प्रकारे मंडळी घरी तर आलो आणि येईपर्यंत टाइम झालेला आहे करेक्ट सव्वा तीन. तर आता करूया थोड्या वेळ आराम, कारण थोड्या वेळानंतर परत रीलचा व्हॉइस ओव्हर करायचा आहे, अपलोड करायचा आहे, तोपर्यंत संध्याकाळ होईल. आणि तुम्हाला संध्याकाळी मस्त आमच्या मंदिरामध्ये घेऊन जाणार आहे, कारण आज आमच्या भराडी देवीच्या मंदिरामध्ये गोंधळसुद्धा आहे. तर थोड्या वेळ करतो आता मस्त रेस्ट आणि भेटूया आपण थोड्या वेळानंतर. तर तोपर्यंत तर बाय बाय. मंडळी परत एकदा बाहेर पडायची वेळ झालेली आहे आणि टाइम आता भरपूर झाला आहे बघायला गेलात तर.
साडे दहा वाजले.
आणि कोण कोण आलेत बघा,
भाऊजी.
आत्या पण आलेली आहे, हे बघा इकडे
हा घे
डिस्कशन चालू आहे.
पिशी घेऊ जा.
<laughs> चला
पिशवी घेऊया काय नको.
चला मंदिराकडे जाऊया, पाया पडूया आणि घरा घेऊया.
चला तो काय जातो आम्ही गोंधळात आणि घरात घेऊया. गोंधळात.
टाइम एवढं झालोय बघा, इतक्या उशिरा भेटतंय. चला
चल लॉक करा.
सगळे मेंबर असत.
सगळ्या गोष्टीत आपण पुढे असतो. आज ज्या मंदिराकडे आपण.
एकदम तुटत जाईल. तिघच नाही जाऊचा का? सांगायला नाही सगळं. काय नाही गोंधळ तो. जाऊया घरा.
A few moments later.
भेटतोय तुम्हाला डायरेक्ट घरी आणि अशा प्रकारे होता. जास्त काय रेकॉर्ड केलेलं नाही, थोडा थोडाच रेकॉर्ड केला आहे, कारण ऑलरेडी व्लॉग मोठा झालेला आहे. तर आता काय नाही, आता मस्त एडिटिंग करायचा, थोडाफार व्हॉइस ओव्हर करायचा आहे या ब्लॉगला आणि त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल. परत सकाळी लवकर उठून भाड्याला जायचं, सकाळी करेक्ट आठला भाडं आहे आणि सुट्टीच्या दिवशी म्हणजे दर दिवशी जेव्हा सुट्टी असते सकाळी लवकर भाडंच असतं, त्याच्यामुळे. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.